कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी आज थेट पुणे महानगरपालिकेचे आयुक्त विक्रम कुमार यांच्या घराबाहेर बसत आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं. गेल्या अनेक वर्षांपासून जे आहे ते पालिकेकडून भ्रष्टाचार सुरू आहे. 2 वर्षांपासून प्रशासकीय राज सुरू आहे आणि तेव्हापासून जे आहे ते या शहरामध्ये भ्रष्टाचार सुरू आहे. अनेक पत्रव्यवहार करून देखील कुठलेही या पत्रांकडे जे आहे ते दुर्लक्ष केलं जातं असा आरोप जो आहे तो रवींद्र धंगेकर यांनी केलेला आहे. यासोबतच पालिकेकडून सर्व भ्रष्टाचार सुरू आहे आणि हा भ्रष्टाचारात मिळवलेला जो पैसा आहे तो पालिका भाजपच्याच निवडणुकीसाठी प्रचारासाठी वापरत असल्याचा आरोप जो आहे तो देखील रवींद्र धंगेकर यांनी केला आहे. नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
सातत्यानं मी पत्रव्यवहार करतोय. 2 वर्षापूर्वी आमचं प्रशासन आलं आहे आणि प्रशासन आलंसुद्धा तरी तुम्हाला 2023 म्हणजे मागच्या 2 महिन्यापूर्वी अटल बिहारी वाजपेयी मेडिकलचे पैसे काढून एका एका वार्डात किती वाटले? 17-17, 18-18 कोटी. हे पैसे कोणाचे आहेत? शासनाचे पैसे आहेत. एखाद्या प्रोजेक्टचे पैसे काढून वार्डात काम करता येत नाही आणि हे कशा पद्धतीने वाटले जातात तर एकाच वार्डात नाही वाटले, त्यांनी कॅन्टोन्मेंटला दिले, त्यांनी प्रभाग क्रमांक 25 असेल, 24 असेल आणि वॉटर गटरला 5-5, 10-10 लाख करून 137 कोटी रुपयाचं मेडिकलचे पैसे, प्रोजेक्टचे पैसे वार्डात वाटलेत. एक तर प्रशासन नेमलं आहे, प्रशासन म्हणल्यानंतर अजूनही नगरसेवकांचं त्याच्यामधले नगरसेवकांचाच आरसा दिसतोय आणि हे काम चुकीचं आयुक्त करतायत. आम्ही सातत्यानं बोलतोय की अशा पद्धतीचं कामकाज करू नका तुम्ही, हे समाजाचे पैसे, जनतेचे पैसे आहेत आणि हे वॉटर गटारमध्ये पैसे बजेट अ ब कडं टाकलं आहे त्यांनी, म्हणजे एका नगरसेवकांनी काम करायचं अजून. अशा पद्धतीचा कारभार हा चुकीचा आहे. अनेक टेंडर प्रक्रियेमध्ये घोळ आहे. भारतीय जनता पार्टीचे लोक इथं टेंडर प्रक्रियेमध्ये केबिनमध्ये बसून हे टेंडर सेट करतात आणि 13 दिवस झालं की PMPLचे कामगार रस्त्यावर बसलेत, त्यांना भेटायला वेळ नाही, मिळकत करमध्ये घोळ आहे, अनेक गोरगरिबांच्या घरांना सील लागतंय आणि अशा वेळेला यांचं कामकाज करायला हे तयार नाहीत. मागच्या महिन्यामध्ये पाणी पुरवठ्याचं उद्घाटन झालं, आयुक्तांच्या चुकीमुळे वाद झाले आणि त्या वादात माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला गुन्हा दाखल झाला. आणि मग अशा वेळेला जर भारतीय जनता पार्टीचा अजेंडा हे जर वापरत असतील, भारतीय जनता पार्टीचं काम करत असतील तर यांना रस्त्यावरचीच भाषा कळणार आहे, यांना केबिनची भाषा कळणार नाही. पत्रव्यवहार करतोय, पत्रव्यवहाराला उत्तर देत नाही आणि चुकीच्या पद्धतीने कामकाज करतात. अनेक टेंडर प्रक्रिया अशा आहेत की याच्यामध्ये बोगसपणा आहे आणि हा सगळा बोगसपणा आयुक्त जाणून बुजून करतात. आज त्यांना 3 वर्ष पूर्ण झालेत तरी त्यांना अजून सोडलेलं नाही आहे. त्यांना भारतीय जनता पार्टीचा अजेंडा राबवायचा आहे, पुण्याची तिजोरी खाली करायची, हे सगळे पैसे निवडणुकीला वापरायचे आहेत आणि हा सगळा धंदा गोरख धंदा आयुक्त त्यांच्या सैनिक करतात, हे चुकीचं आहे. आज जर एवढं मोठं आज महानगरपालिकेच्या दवाखान्याची अवस्था वाईट आहे, कमला नेहरूमध्ये गेलं तर लिफ्ट चालू नाही, स्वच्छता नाही, औषधं नाही, गोळ्या नाहीत. आणि अशा वेळेला मेडिकलचे पैसे काढून तुम्ही वॉटर गटारला वापरून चुकीच्या पद्धतीने जर कारभार करत असेल, हा पुणेकरांचा अपमान आहे आणि अपमान आम्ही सहन करणार नाही. आज PMPLच्या कामगार रस्त्यावर बसलेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, रिटायर झालेत, त्यांना विचारत नाहीत. आज पिंपरी चिंचवडच्या धर्तीवर pune शहरामध्ये त्या पद्धतीने एकपट टॅक्स लावा त्याची मागणी काँग्रेस पक्षाकडनं सातत्याने होते, आम्ही करतोय. पण अशा वेळेला आयुक्त दुर्लक्ष करतायत. मी कालच त्यांना फोनवरनं बोललोय की तुम्ही अशा पद्धतीचं कामकाज करू नका, मी तुमच्या पत्राला उत्तर दिलंय, तुम्हाला काय करायचं ते करा. मग मला शेवटचा पर्याय राहिला की त्यांच्या दारात येऊन आपलं म्हणणं मांडायचं, कारण लोकशाही राज्यामध्ये आता शेवटी रस्त्यावरून बसल्याशिवाय ही लढाई पूर्ण होणार नाही. आज महानगरपालिकेची तिजोरी 2 वर्ष भारतीय जनता पार्टीचे आयुक्त हे बसून लुटायचं काम करतात, त्याचा निषेध म्हणून आज त्यांच्या दारात बसलो. त्यांनी जर याच्यात सुधारणा नाही केली तर pune महानगरपालिकेच्या दारात जे जिथं असतील तिथं त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामध्ये मग कुठली यंत्रणा माझ्या पाठीमागं आली, मला त्रास दिला तरी मी सगळे तयारी करून ठेवलेली, कारण अशा पद्धतीचं आयुक्तांचं वागणं चुकीचं आहे. डॉक्टर मेडिकलचे पैसे हे रुग्णांनाच खर्च झाले पाहिजे आणि प्रोजेक्टचे पैसे काढून खिशात घालायचा धंदा हा भारतीय जनता पार्टीची लोकं आणि आयुक्त करतात. हे 2 वर्ष पुणेकरांनी पाहिले. 5 वर्षामध्ये कोरोनाच्या काळामध्ये बी अनेक ठिकाणच्या चौकशा झाल्या महाराष्ट्रामध्ये. पुण्याची चौकशी का नाही झाली? पुण्यामध्ये भ्रष्टाचार झाला, अनेक वर्तमानपत्रांनी त्याच्यामध्ये बातम्या लिहिल्या. 200 लोकांचं टेंडर आणि 50 लोकांना सुविधा, अशा पद्धतीचा कारभार यांनी केला. कोरोनाच्या काळामध्ये प्रचंड प्रमाणात पैसे खाल्लेले आहेत आणि मग विधानसभेच्या निवडणुकीत ते लाल नोटा दिसले आहेत, आता लोकसभेला बी दिसतील, लोकांनी ते घेतल्या पाहिजेत. पण जर अशा पद्धतीचा गोरख धंदा जर यांनी बंद नाही केला आणि पुणेकरांचे पैसे जर लुटून खाल्ले तर आम्ही त्यांना सोडणार नाही.
तुम्ही राज्यपालांना पत्र लिहिलंय.
अनेक राज्यपाल झाले, मुख्यमंत्री झाले, CID सगळ्यांना पत्र दिलेत, सगळे पत्र जैसे ते उलट ते पत्र मागतात आणि खाली टाकतात. मागच्या आठवड्यामध्ये बी मी एक पत्र दिले, पोलीस खात्याला बी दिले, पण पोलीस खात्याची लोकं बी दुर्लक्ष करतात आणि आमच्यावरच गुन्हे दाखल करतात. कारण शेवटी त्यांना बी वरनं फोन येतो, प्रेशर येतं आणि चुकीच्या पद्धतीने आज pune शहरामध्ये आपण बघितलं महानगरपालिकेचे भिंती रंगवल्या जातात आणि त्यांच्याच पैशाने मोदी सरकार आणि कमळाचं चिन्ह काढलं जातं. म्हणजे महानगरपालिकेच्या पैशाच्या खर्चावर भारतीय जनता पार्टीचा प्रचार चालू झाला आहे आणि हा प्रचार काही एक दिवसाचा नाही. मोदी सरकार द्या महानगरपालिकेचे पैसे, द्या जनतेचे पैसे, आणि यांचा तो प्रचार चालू झालेला आहे आणि याला पूर्णपणे आयुक्त जबाबदार आहे. आयुक्त ज्या पद्धतीने पैसे देतात त्या पद्धतीनं हे भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आयुक्त करतात. त्यांनी थांबवा. पुणेकरांचा तिजोरीतला पैसा हा पुणेकरांच्याच मदतीला गेला पाहिजे, त्यांना सुविधा मिळाली पाहिजे आणि मेडिकलमधले जे पैसे काढलेत हे रुग्णांना मिळले पाहिजेत.